नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. BULDHANA जिल्हा स्त्री रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीची छेड काढल्या काढल्याप्रकरणी भूलतज्ज्ञ लफडेबाज डॉक्टर अविनाश सोळंकेवर विनयभंगासह विविध कलमान्वये पीडित डॉक्टर तरुणीच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहे. चौदा मे रोजी पीडित डॉक्टर तरुणीची स्त्री रुग्णालयात भूलतज्ज्ञ डॉक्टर अविनाश सोळंकेंनी छेडछाड केली होती. प्रशिक्षणार्थी तरुण डॉक्टरने डॉक्टर सोळंकेची तक्रार स्त्री रुग्णालय प्रशासन व जिल्हा शल्यचिकित्सकाकडे दिली होती. विशाखा समितीच्या चौकशीत डॉक्टर सोळंके हा दोषी सिद्ध झाल्याने त्याला निलंबित करण्यात आले आहे. तर BULDHANA शहर पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, BULDHANA.
दिनांक एकोणतीस तारखेला रात्री बावीस बावीस वाजता अ, पोलीस स्टेशन BULDHANA शहर येथे अपराध क्रमांक चारशे सदोतीस पब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चौपन्न तीनशे चौपन्न ड भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याची हकीकत अशी याप्रमाणे आहे की, की यातील स्त्री रुग्णालय येथे कार्यरत असलेले, अ, ते युवती तरुण डॉक्टर जे ट्रेनी आहेत त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी डॉक्टर अविनाश सोळंके यांच्याविरुद्ध त्यांनी विनयभंग केल्याची फिर्याद दिलेली आहे. सदर गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.